श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे मोत्यांचे वाटी मंगळसूत्र तयार करणार आहोत. त्यासाठी मी येथे ही पातळ अशी तार घेतलेली आहे झिरो पॉईंट फाईव्ह आणि ही जाड तार घेतलेली आहे गोल्डन कलरची. थोडेसे पांढरे मोती घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे आपण येथे पांढरे मणी घेतलेले आहेत व मंगळसूत्र घेतलेलं आहे तयार. आपण खूप छान आज पेंडेंट तयार करूया. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. आपल्याकडे ज्या तार आहे त्यातील मी एक तार कट करून घेतलेली आहे. ही तार एक बोटभर लांब अशी आपण कट करून घ्यायची आहे व जी पातळ तार आहे ती आपण अर्धा मीटर कट करून घ्यायची आहे. हे पहा, ही जाड तार घेतलेली आहे, तिला आपण एक साईडला मंगळसूत्र अडकवण्यासाठी कडी तयार करून घेतलेली आहे. याच्या शेजारी आपण ही गोल्डन पातळ तार आहे ती येथे गुंडाळून घ्यायची आहे व यामध्ये आपण सहा पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत, म्हणजेच मोती ओवून घ्यायचे. खूप सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला इथे मंगळसूत्र तयार करून दाखवत आहे. अशी मंगळसूत्र आपण रेडीमेड आणत असतो, विकत आणत असतो. ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. मी खूप वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्राचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. गोल्डन मणी, काळे मणी, असे रंगीत मणी वापरून खूप छान छान असे मंगळसूत्र तयार केलेले आहेत. नथीचे मंगळसूत्र ते सुद्धा तयार करून दाखवलेले आहे. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे आपण इथे मणी ओवून घेतलेले आहेत आणि एक पांढरा मणी आपण त्या तारेत ओवून घ्यायचा आहे जाड तारमध्ये आणि त्याला ह्या मण्यांचा वेढा घ्यायचा आहे. आपल्याला इथे एक मणी जास्त होत आहे, तो एक मणी आपण काढून घेतलेला आहे व सहा मणी येथे त्याला गोल करून घेतलेला आहे. तारेतल्या एका मण्याला आपण ते सहा मण्यांचा गोल वेढा करून घेतलेला आहे. आता आपण दोन मणी सोडून गोल्डन तार गुंडाळून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने अशी व इथे साईडला तिचे दोन वेढे घ्यायचे, एक पांढरा मोती ओवून घ्यायचा. दोन आपण ही फुले तयार करणार आहोत, वाट्या दोन तयार करणार आहोत. त्याच्या मधोमध आपण एक पांढरा म मोती ओवून घ्यायचा, म्हणजे मंगळसूत्राच्या वाट्या आपल्या अशा जवळजवळ दिसत नाहीत. हे पहा, हे असा ओवून घेतलेला आहे. आपण आता या तारेमध्ये अजून सहा मणी ओवून घ्यायचे आहेत व पुन्हा एकदा तारेत जाड तारमध्ये पांढरा मोती ओवून घ्यायचा आहे व साईडला जसे फूल तयार केलेले आहे तसेच फूल तयार करायचे आहे. दोन फुलांच्या मधोमध आपल्याला हा गोल्डन हा जो पांढरा मणी आहे तो ठेवायचा आहे.
हे पहा, आपण आता या तारेचा एक वेढा इकडे साईडला घ्यायचा आहे व आता या जाड तारेमध्ये एक पांढरा मोती ओवून घ्यायचा आहे व हे जे सहा मणी तारेत ओवलेले आहेत त्याचे परत एकदा फूल तयार करून घ्यायचे आहे. जे आपण आधी तयार केले तसेच तयार करायचे आहे. दोन मणी सोडून आपण येथे तारेला वेढा घ्यायचा आहे. हे पहा, हे असे आपण दोन मणी सोडायचे व त्याचा वेढा तारेला घ्यायचा आहे. हे असा अजून एक वेढा घ्यायचा, म्हणजे आपल्या जी जाड तार आहे तिला हे मणी व्यवस्थित असे बसून जातात. मैत्रिणींनो, आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले ते सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हे पहा, ही दुसरी साईड आपण दुमडून घेत आहोत, म्हणजे यामध्ये आपल्याला मंगळसूत्र गुंतवता येते. खूप छान असे मोत्याचे पेंडेंट आपण तयार केलेले आहे. वाटी मंगळसूत्र खूप छान तयार झालेलं आहे आपलं. आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा व याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ नक्कीच पहा. हे पहा, आपण याला आता काळी मंगळसूत्राची चेन बसवून घेऊया. या पद्धतीने हे आपलं मंगळसूत्र तयार झालेलं आहे. वाटी मंगळसूत्र खूप सोप्या पद्धतीने घरच्या घरी कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये तयार झालेलं आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.